सकाळी साडे अकरा वाजता जुन्नर तालुक्यातील या पारगाव आळे या गावमध्ये शेतमजुरीसाठी आलेल्या एका गरीब कुटुंबावर काळाचा घाला या ठिकाणी पडला त्याच्यामध्ये एक आठ वर्षाचा एक चिमुरडा त्याचं नाव रोहित कापरे नावाचा बा रोहित बाबूराव कापरे नावाचा रोहा ता जिल्हा रायगड इथला मुलगा मृत्यूमुखी पडलेला आहे जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे या ठिकाणी आलेत आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेला पिंपरखेडे बावीस दिवसामध्ये तीन मुलं गेली त्यातले बॉम्बे इथं आलेले होते तिथं झाले ओबे त्यांचे त्या हिशी पण आले होते साहेबांना भेटे त्यांच्या घरीच साहेब मांडे करून बसले होते, जी होते ते शिंदे शिंदेसाहेब मी स्वतः त्यांना पिंपरखेडला आणलं होता आग्रह करून त्याचा फायदा असा झाला की एकनाथ साहेबांनी ही नोट्स लगेच कॅबिनेटमध्ये ठेवली आणि मा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याची मु स्पेशल बैठक त्याच्यानंतर लावली जी कधीच लागली नव्हती आणि त्याच्यामध्ये हा विषय ठरला का बेमटच्या बाबतीमध्ये विशेष अधिवेशनामध्ये हा विषय घ्यायचा अधिवेशनामध्ये त्याच्यावर निर्णय करायचा आणि त्या घटनेसाठी मी आपल्याला कल्पना आहे की नागपूरला इथून एक हजार किलोमीटर मी बाय रोड गेलो आणि तिथे जाऊन त्या बिबट्याचा ड्रेस शोधला कपडा शोधला त्याच्यात तो शिवायला त्या टेलरला एमर्जन्सी तो ऐकलं म्हटलं साहेब आम्ही एकदा बनवत त्यामुळे तुमचा आग्रह म्हणून बनवतो म्हटलं खूप इमर्जन्सी आहे आमच्याकडे खूप वाईट परिस्थिती आहे मग त्याने तो ड्रेस शिवला तर शिलाई त्याने महाग घेतली सगळ्यांपेक्षा ठीक आहे ती शिलाई आपण दिली तर तो, तो मुखवटा बनवायला कलर कलरचा मुखवटा बनवायचा म्हटले त्याला पैसे वेगळे दिले के ठीक आहे ड्रेस केला त्याला पैसा गेला तिथं बसून आम्ही तीन चार तास राहिलो तो ड्रेस घालून आम्ही नागपूरच्या आदृश्यमयेतो आलो मी वावरलो याची टाईम्स ऑफ इंडियापासून तर दिल्लीला अक्षरशः केंद्राच्या भूपेंद्र सिंह जे आहेत फॉरेस्टचे मंत्री त्यांच्यापर्यंत तो सगळा नागपूरचा अहवाल आपला त्याविषयी सगळ्या पेपर सगळ्या मीडिया सगळ्या चॅनलने त्याविषयी तू कवर केला त्यातल्या पंचवीस टक्के तीस टक्के लोक मला हसाय लागले म्हटले हा भारुपी आहे हा कोण म्हटलं हसोंगड आहे कोण म्हटलं हा वेशभूषा करतो बघा जनतेमध्ये शंभर टक्के तुम्हाला कोणी चांगलं म्हणत नसतं पण ज्याचं जळतं त्याला ते कळतं हे दहाता काय आहे आता हा गरीब बाप आहे याचं बाळ गेलं याला विचारा का त्या बाळाची किंमत होऊ शकत नाही आपलं पुढचं बाळ गेलं आज तो मजूर माणूस रोह्याहून आला रोह्यावरून पूर्णभरा इथं आला त्याला तीन मुली आणि एक मुलगा मुलगा त्यांच्या डोळ्यासमोर त्या कांद्याच्या ढिगामध्ये खेळत होता आईवडली पूर्ण कांदा काढत होते पातीवर आणि त्याने तिथं येऊन धबक्या पावला येऊन त्याची मागून मानगूळ उचलली आणि त्याला ऊसाच्या शेतामध्ये घेऊन गेला आणि तिथं असलेली ज्याची मूळ शेती आहे तो मालक आणि हे त्याचे वडील आणि दोघं तिघं पळत ते मागेले यांना पळत येऊन पाहिलं पाहिल्यानंतर त्याला त्याने सोडून दिलं याने ते परंतु होती बाळ आलं ते जिवंत नव्हतं ते बाळ गतप्राण झालं होतं त्याचा मृत्यू झाला होता मी पाहिला तुम्ही जाऊन आता बॉडी सगळं मागून असा मानगुडला पंजाब पकडला होता जाबडा होता त्याचा आणि सगळे जाबण्याचे दात त्याच्या मानेला लागले होते आणि संपूर्ण हे भाग रक्त मिळून त्याचा मृत्यू झाला होता मला असं वाटतं की समजा आता काही लोकांनी काही आता मी त्या विधानावर बोलणार नाही अजूनही काही काही मोठमोठे अधिकारी बसून प्रतिक्रिया देतात की शाळ्या सोडल्या पाहिजे कोण म्हटलं की बिबट्या पाळायला आम्हाला एकेकाला घरी द्या अरे हे काय हे काही मोट विधानं असू शकतात का आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की ह्या बिबट्यांच्या बाबतीमध्ये मी बोललो मला दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी ही बिबट समिती त्या दिवशी संपूर्ण याच्या नागपूरला जाऊन गेल्यानंतर त्यांनी त्यांची नोंद घेतली असं नाही की नोंद नाही घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी मला बोलून विचारलं की आमदार मोदी काय व्हायला पाहिजे आम्हाला एक अंतिम अशा पद्धती तुम्ही आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा सुचवा काय हवं आहे आपल्याला थोडंसं आम्ही रोज त्या लोकांमध्ये आहे आम्ही रोज हे मृत्यू डोळ्यांनी पाहतो त्या कुटुंबाचं साधवण करतो गावकऱ्यांच्या भेटी घेतो प्रत्येकाच्या बाबतीमध्ये दिवसरात्र आम्ही धावपळ करतो ते आमची जबाबदारी आम्ही पालक म्हणून करतो पण ही लढाई जर मानव आणि जर बिबट्याचे संघर्ष संपवायची असेल आपल्याला आहे तर ह्याच्या बाबतीमध्ये दोन रेस्क्यू सेंटर पहिल्यांदा नव्वद दिवसाच्या आतमध्ये बनवा याला आपण बिबट संकट जे आहे ते बिबट संकटाच्या बाबतीमध्ये आपण हा तालुका घोषित करा की हा महाराष्ट्र राज्य बिबट संकटामध्ये आहे म्हणजे एमर्जन्सीमध्ये आहे आणि मग तुम्हाला कुठलीही आचारसंहिता लागणार नाही ह्या ना गोष्टीवर हे तुम्ही डिक्लेअर करा आणि हे अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये तुम्ही दोन दिवसाच्या आतमध्ये टेंडर बनवून दिल्लीची परवानगी आणा आणि तुमच्या मुख्यमंत्र्यांच्या पत्राला लगेच वरती दिल्लीवाले परवानगेतील रेस्क्यू सेंटर बनवायला एक रेस्क्यू सेंटर तातडीने आपल्याकडे जुन्नरमध्ये बनवा आपली जागा पण आयडेंटिफाय झालेली आहे मानवटू आपल्या याची कुरुनची तिथं अठ्ठ्याऐंशी हेक्टर जागा आपल्याकडे मोकळे पडलेली आहे तर त्याच्यामध्ये एक हजार हेक्टरला आपल्याला एक साधारण पंचावन्न ते पंचावन्न ते साठ हेक्टर जागा आपल्याला लागेल त्याच्यामध्ये आपलं रेस्क्यू सेंटर एक हजारचं होतं आहे दुसरं म्हणणं तुम्ही दुसरं नगर जिल्ह्यामध्ये द्या शेजारच्या म्हणजे तिकडून येणार लोकांचं बरं पडेल एका बिबटला एका ठिकाण तुम्ही नळ ठेवा आणि दुसऱ्या ब बिबट निवारा केंद्रामध्ये तुम्ही मादे ठेवा मादे आणि नळ तुम्ही वेगळे केले तर दरवर्षी जे चारशे ते पाचशे नवीन बिबटे जे जन्माला येतात ऊसाच्या शेतीमध्ये त्यांचं ते संक्रमण जे आहे ते थांबून जाईल म्हणजे त्याचे प्रजनन जे आहे ते शून्य मिनटात लगेच ते रिवर्स होऊन जाईल कारण ज्यावेळेस त्याचं मिलनच होणार नाही ना नर ना आणि मादेचं त्यामुळे मुलं ज्या जन्माला घालायचं काही संमती देत नाही म्हणजे ते एक अडचण संपेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोक सुरक्षित होतील नव्वद दिवसानंतर आपल्याला जास्तीचा जा फोर्स बोलून सगळे मोठमोठे आधी जे आहेत जे जा सेन्सिटिव्ह आहे तिथे आपण ड्रोनच्या साह्याने ते संध्याकाळच्या वेळेस सगळे दिसतात त्यांच्या हालचाल लगेच घालतात वरतो मी अनेक वेळा पाहिलं मी जिथे बसलो होतो आंदोलन करायला पिंपरी मंडळला माझ्या आंदोलन जवळजवळ त्यावेळेला सतरा अठरा होती त्या भागामध्ये पिंपरीच्या पिंपळवांडीच्या जवळच म्हणजे दोन किलोमीटरच्या रेडिएशनमध्ये खूप होते तर मग ते आम्ही नंतर याच्यावर आयडेंटिफाय केले आहे म्हणजे टी व्हीवर त्यांच्या लॅपटॉपवर तर आपल्याला ते आता सोपं झालेलं आहे आता ती यंत्रणा वापरून आपण लगेच त्यांना मेशुंद करायचं आणि बेशुद्ध करून ते अक्षर पोचणे म्हणजे घालायचा घालायचं अख्ख्या राहणाला आणि मग त्यांना बेशुद्ध करायचं आणि त्याला उचलायचं लगेच नर नराला नराच्या ह्याच्यामध्ये पिंजऱ्याला पिंजऱ्यात टाकायचं मादेला मादेच्या पिंजऱ्यात टाकायचं आणि जेणेकरून हा प्रसंग संपवून टाकायचा त्या कुटुंबाचं आम्ही सांत्वन केलं गावकऱ्यांनी खूप शांतता ठेवून संयम ठेवून आपल्याला मदत केली हजारोच्या संख्येने लोक सकाळपासून इथं आपले कामगार सोडून आले ह्या गावचे त्या कुटुंबाच्या मुलासाठी ज्याची शेत जमीन होती जे कादाकडे होतं तो माणूस सर त्याचे सगळे कपडे रक्ताने मागलेले होते बिचाऱ्याचे त्यांनी मदत केली आणि आज सगळे फॉरेस्टच्या खाते इथं होतं त्यांना मी सांगितलं आहे की आज संध्याकाळपासून पाच किलोमीटरच्या रेडिशनमध्ये आपण ते एक एकरला सेंट्रलाइज करून त्या एक एकरमध्ये तू जर दिसत असेल तर त्याची शूटआउटची परवानगी आलेली आहे एक एकरमध्ये तोच जर एकटा राहिला असेल तर त्याला बिंदास मारायचा असा परवानगी आलेली आहे आणि बाकीचे ट्रँग्युलर करून म्हणजे बेशुद्धचं औषध भरून त्या बेशुद्धच्या पण त्यांच्या पाच सागण आता आलेले आहेत जेवढे पाच किलोमीटर रेडिएशनमध्ये मिळतील त्या आज उद्या परवा अशा आठ दिवसामध्ये जेवढा तो एरिया आहे पाच किलोमीटरचा ज्याला आपण सेन्सिटिव्ह कारण कसं आहे पिंपरी का हे जे आहे पिंपरखेड हे आपल्याला लागून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर हो आहे म्हणजे हदराज लागून आहे ह्या आपल्या एरियाच्या म्हणजे तर पाच किलोमीटरचं रेडिएशन आपण पडलं कारण ती सेन्सिटिव्ह जागा आहे त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला काय पाच मुळो सात मुळो आठ मुळो ते सगळे बेशुद्ध करायचे ते आपल्याला कळेल कारण बघा आता हे आपण एवढे ॲक्शन वाढवलेले मधल्या काळामध्ये पूर्वी चाळीसची संख्या होती तिथे आजच्या मित्र आपल्याकडे त्या ठिकाणी एकशे पाच लेफट म्हणजे लेबट त्या पिंपल यांच्या घटनेनंतर म्हणजे चाळीस कमी करा एकशे मधून म्हणजे किती झाले पासष्ट बिबट आपण ऑलरेडी एक महिन्याच्या आतमध्ये पकडले अडुसष्ट अडुसष्ट म्हणजे काय संख्या असेल पण आज एवढे पेपर तिथं ऑलरेडी एकही सोडलेला नाही वंतरांची आपण चौकशी केली ती आता घ्यायला कबूल नाही यांनी सांगितले वंतरांशी आम्ही बोलतो आहे ठीक आहे जे काय बोलतील का ते पण आता यांना निवारा केंद्र करणं आणि यांना एक बिबट्याला दीड दिवसाला आपण कसं करतो चोवीस तासात दोनदा जेवतो माणूस सकाळ आणि संध्याकाळ ते दीड दिवसामध्ये एकदा जेवतात आणि त्यांचा जेवणाचा आहार जो आहे प्रत्येक बिबट्याचा तो सहाशे ग्रॅम चिकनचा आहे मटणाचा खाता, सासा खाता, आता ते शेळ्या खात सहासा मी तर चिकनही चालतं आपल्याकडे मी आता माहिती घेतली बिबड निवारा केंद्र मानेडोला तर त्यांना चिकनच चालू आहे म्हणजे दोन हजारपासून आणि त्यांचा तो सहाशेच ग्रामचा त्यांना तेवढाच आहार लागतो त्यामुळे ही सगळी जबाबदारी त्यांना इथं आपल्याकडे एवढे सत्तावन्न कोटी आत्तापर्यंत गेले त्यापेक्षा त्यांना हा संघर्ष कमी करून त्यांना वाईल्ड वाले जे काय म्हणतात की हा आमचा शेड्यूल वनचा आहे आम्ही तुम्हाला मारवांगी मारायला परवानगी देणार नाही ना नस हे आता वर्ल्ड फार्मान आहे शाखाचं त्यांना काय पडलेलं नाही तर काय आहे पण आमचं त्याच्या पुढचं असं उत्तर आहे मग यांना सगळं पकडू यांची नजबंदी करण्यापेक्षा यांना कायमचा नर मादी वेगळे केलं ते तातडी केलं त्यांना मुलं माळ होणारच नाही आणि त्याच्यानंतर त्यांना खायला घालू जे काय थोडेफार राहतील खाली पाच पंचवीस पन्नास त्याच्यामध्ये काय प्रगती त्यांची पुढे झाली तर झाली नाही झालं तर एवढी जात आम्ही जेवढी आता आम्हाला त्रासदायक ते आम्ही सांभाळू त्यांना सहाशे ग्रामचं मटण आम्ही दीड दिवसामध्ये त्यांना वन टाईम देऊ त्याचा सगळा खर्च वाईल्ड लाईफवाले ओसलायला तयार आहेत त्यांचे सतत आपल्याशी डायलॉग भारत सरकारशी चालू आहे आपल्या फॉरेस्ट मंत्र्याशी चालू आहे आम्ही त्यांना त्या अडचणी कळवतो मेलद्वारे हे सगळं मेलवर त्यांचं प्रश्न उत्तर चालू आहेत तर मला असं वाटतं की ह्या जर दोन हजार लोकांना जर आपण कैद केलं नव्वद दिवसापर्यंत मात्र सगळ्यांना सावध राहावं लागेल कारण नव्वद दिवस किंबट एक बिबट निवारा कदर करायला नव्वद दिवस म्हणजे तीन महिने तर आपल्याला हे शंभर शंभर टक्के लागणार आहे कारण ते सगळं अद्याप करावं लागणार त्यांना आणि मग ते नव्वद दिवसांचा आपण मोठा फोर्स आपण बोलू आणि त्या सगळ्या फॉरेस्टचा फोर्स वाढून आपण एक एक, एक एरिया आयडेंटिफाय करू आणि त्यांना आपण शंभर टक्के बेशुद्धचा असतो ट्रँग्युलर म्हणतात त्याला ते आपण मारू ते काय एक इंजेक्शन जर त्याच्या पोटात बसलं तर ते त्यांना गुंगू येते तर नागपूरला तुम्ही आता टी व्ही पाहिला असेल यावर्षी मी आदिवेशनला बिबट्या होऊन गेलतो त्यावेळी सकाळी एकाला तरी इंजेक्शन मारलं आणि मारल्यानंतर पंधरा मिनटंचा असतो गडबडला आणि खाली पाडला तर ही आपण मोहीम राबवली तर महाराष्ट्रसुद्धा मी देवेंद्रजींना सांगितलं मुख्यमंत्र्यांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना की महाराष्ट्रसुद्धा मुक्त होईल आणि मी जो शब्द आहे मतदारसंघात अतिशय सेन्सिटिव्ह मतदारसंघ आहे जुन्नर हा जुन्नरसुद्धा बिबडमुक्त होईल अशा पद्धतीचं मी मुख्यमंत्र्यांशी बोलणं केलं आहे दोन दिवसांनी मी दिल्लीला पण पोचतो आहे आणि ह्या बाबतीमध्ये अतिशय समिज होतो आहे राहणार माझी जबाबदारी आहे ह्या बिबड निवारा केंद्राबरोबर रेस्क्यू सेंटरबरोबर आम्ही आमची बिबड सफारी पण लगेच चालू करणार तिथे स्वतःला मदत होईल कमीत कमी तिथे तीस बिबट तरी आपण लोकांना पाहण्यासाठी ठेवले ते काय ओपन असणार आहेत ते पाहायला ठेवले की त्यांचं रेव्हेन्यू मिळणार पण ते रेव्हेन्यू बरोबर जे काय लोकं येतील मुंबई पुणे नाशिक समजा देश परदेश राज्य अनेक परराज्यातून त्याचा एक फायदा होईल ते जेव्हा इकडे येतील पर्यटनाच्या निमित्ताने शिवनेरीला जेव्हा भेट देतील लेण्यादरला येतील उजरला येतील तर बिबडला तर हमका सर पाहिला आणि मग त्यामुळे काय होणार ते दोन दिवस टेला राहतील दोन दिवस जर त्यांचं इथं राहणं म्हणजे आपल्या या सगळ्या भागामध्ये जे काही आपलं आहे पर्यटनस्थळं तिथं गोल फिरल्यानंतर ते लोक आपल्याला इथं राहण्याबद्दल काय चार्जेस देतील हॉटेलवाल्यांचा व्यवसाय चालेल लॉन्ड्रीवाल्यांचा व्यवसाय चालेल सलूनवाल्यांचा व्यवसाय चालेल कपड्यावाल्यांचा व्यवसाय चालेल जेवण आहे आपला रोजगार वाढेल आपल्या तालुक्यामध्ये राजस्थान जसं पर्यटनामध्ये आता हा झालं आहे तसं जुन्नर तालुका हा पर्यटन वाढीसाठी आपल्याला बेबट सफारी काय काय लोकांचा गैरसमज आहे किंवा काही काही लोक मुद्दाम गैरसमज करून देतात ज्यांना मी चांगलं काम करत होते एकमतात ते म्हणतात बेबट सफारीमध्ये तुम्ही सय टाकणार होती तसं नाही तस माझंही तसंच आधी म्हणणं होतं की ते एकत्र मला त्यांनी शहाणं केलं आधी राणी साहेब बेबट हा एकत्र आणायला प्राणी नाही आहे तो एकमेकाच्या अंगावर जाऊन जाऊन ते एकमेकाला जखमी करून मारतात एका पेजरामध्ये एकत्र राहतो आपण ते व्यवस्थित करू बिबट सफारी <coughs> त्याचा डिझाईन तयार आहे त्याला पैसे पण आलेत त्याची अंतिम परवानगी मागच्या पाच वर्ष द्यायला पाहिजे होती पण दुर्दैवन ती परवानगी आली नाही ठीक आहे ते माझ्याच हातून काम होणार होतं कदाचित जे मी डिक्लेअर केलं होतं ते बिबट सफारी पण आपण चालू करतो आहे इथं आपल्या पर्यटनाला आपण चालना देतो आहे रोजगार लोकांच्या रोजगारांच्या वाढीला चालना देतो आहे इथली केळी इथले कांदे इथल्या भाज्या इथले टोमॅटो इथले डाळिंब हे सगळं शनिवारावर सगळं विकत जाणार आहे लोक घेऊन का ज्याविषयी आपली बिबड सापारी चालू होते त्याविषयी त्यामुळे ही सगळी धोरणं आहेत माझं जनतेला आव्हान आहे बिलकुलही न डगमगता भीतीत आहेच संकट आहेच पण त्याच्यामधून न डगमगता शक्यतो आपल्या मुलाबाळांकडे जायचा रस्ता आपण सुरक्षित घेऊन त्यांना घेऊन जाणं घेऊन येणं आणि नव्वद दिवस आपण अतिशय जोखमीनं प्रत्येकाने काळजी घेणं शेतातलं काम करत असताना त्या ज्या तुम्ही महिला आणणार आहे किंवा मजूर आणणार आहे त्यांच्या पाठीमागे घरातल्या दोन लोकांनी त्यांचे पाच संपतपर्यंत त्यांचा दिवसभराचं पाथिवरचं काम सम पाच म्हणजे पाच माहिती आहे ना आपण बसतो ते खुरपायला आता शेतकरी जो करतो त्याला माहिती आहे जो पाचवी बसून महिला काम करते बिचारी ऊस उस, ऊसामध्ये काही लोक काम करतात काही द्राक्षाची काम करतात मा मांडवामध्ये काही लोक आमचं कांदा काढायचं काम करतात इतर पाले काम तर ते वाकूनच करावं लागतं खाली त्यामुळे मागं घरातल्या दोन माणसांनी त्यांची जबाबदारी समजून त्यांच्या दिवसभर पाठीमागं टेहाळणी करणं म्हणजे जेणेकरून बेबटचा आपल्याला अंदाज आला की आपल्याला सावध करतो किंवा अनेक लोक दिसते आणि होसल माणूस जरी मागा असेल तो मित्र तो पळून जातो पण त्याला तो बेसावत माणसावर हल्ला करतो सगळ्यात चिठ्ठर आणि फसवा जर कुठलं जनावर असेल या जगातलं तर ते बेबट आहे कारण ते समोरून कधीच येत नाही ते मागून जातं आणि पकडतं माणसाला त्यामुळे माझी नम्र आव्हान नम्र विनंती माझ्या तमाम मायबाप शेतकरी बंधूला एवढीच आहे नव्वद दिवसासाठी अजून आम्हाला तुमची सर्वांची सगळ्यांची ताकद माग लागणार आहे शेवटी हे निसर्गाचा असलेला संकट आहे हे संकट तुमच्या सर्वांच्या सोबतीने तुमच्या सगळ्यांच्या साथीने आपल्या सर्वांच्या लढ्याने हे पूर्ण होईल आणि हा जुन्नर तालुका बिबटमुक्त करण्यासाठी मी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्यासाठी मी स्वतः ह्या सहा महिने वर्षभरामध्ये अतिशय हे लावून कायमचं आमचं दुखणं बरोबर करणार ही खरून झालेली आहे कॅन्सर झालेली आहे बेबट म्हणजे आपल्याला तो आपण मुक्त करणार आहोत जर त्याच्यामध्ये असं वाटलं की माझ्या शब्दाला माझ्या कामाला कुठं व्यत्यय येतोय तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा राज्यपाल मुख्यमतात देऊन टाकेल त्याचं कारण असं आहे तुमच्या जीवितापेक्षा माझी ही कामाची माने मोकळी आमदारकी मला चालणार नाही जी आमदारकी लोकांचं संरक्षण करणार नस जर समजा तिथं ती खुर्ची जर ती त्या पावरमध्ये राहणार नसेल तर त्या खुर्चीला काय अर्थ नाही तर मी हे जबाबदारीने बोलतो अतिशय मी या बाबतीमध्ये संवेदनशील आहे प्रत्येक मृत्यूची जबाबदारी ही माझ्या खांद्यावर आलेली आहे आणि ते पालकत्व माझे वाचल्यामुळे मी प्रत्येक मृत्यूच्या घरापासून लांब नाही सगळ्यांचं संरक्षण ही माझी पालकत्वाची जबाबदारी आहे एवढा विश्वास तुम्हाला देतो ही लढाई लढू आणि ही लढाई जिंकू नव्वद दिवसामध्ये कसं होऊ शकतं काम करमान नव्वद दिवसामध्ये झालं नाही तर नाही म्हटलं मी म्हटलं की ही प्रक्रिया जी आता साव त्याच्यापुढे आपल्या तीन चार महिने लागतील ना त्याला उचलायला म्हणजे आपला कार्यकाला अख्खा एक वर्षाचा आहे म्हणजे दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरपर्यंत आपल्याला हे सगळं ॲक्शन मुक्त करायचं आहे मी तो बांधायला नव्वद दिवस लागतील पंच्याण्णव दिवस लागतील सत्त्याण्णव दिवस लागतील कदाचित अठ्ठ्याऐंशी दिवसात पोट आहे बघा एकदा यंत्रणा सळी लावल्यानंतर ते काय फॅब्रिकेशनचंच काम आहे त्याचं बांधकाम फार छोटं आहे त्याला काय फक्त जाळ्या आणि गर्डलंच आहे त्याच्यामध्ये हायच काय करण्यासारखं आमचं म्हणणं आहे तर लय जेव लावून केलं तर ऐंशी दिवसाचं काम होईल अडीच मानेच होईल असं काय नाही आहे अशक्य असं काय नाही पैसा मुबलक आला एखाद्या एवढं काम चालू केलं डिझायनर आलं हार्केट आलं इंजिनियर आलं कॉन्ट्रॅक्टर आलं काम संपलं ना तिथंमुळे तुम्हाला तीन चार महिने पाच महिने लागतील हे सगळं उचलायला हात करायला ठीक आहे ना माझं असं म्हणणं आहे की हे दोन हजार सव्वीसच्या हे डिसेंबरपर्यंत हे सगळं शंभर टक्के आपण बिबटमुक्त होणं गरजेचं आहे ते जर नाही झालं तर आपण राजीनामा देऊन टाकू आपल्या त्याच्यामध्ये पडले काय आपण जनतेची सुरक्षा करून नसेल आपली खुर्ची जर लोकांची जबाबदारी घेत नसेल आणि हे मृत्यू रोजच आम्हाला डोळ्यामध्ये लोकांच्या अंगणामध्ये पाहायला मिळत असेल तर करायचं काय आपल्या सगळ्या गोष्टीचं कारण शेवटी कायदे हे सरकार हे कुणासाठी आहे जनतेसाठी आहे ना मग जनतेच्या बाबतीमध्ये पण मला खात्री आहे मला राजीनामा द्यायची वेळ येणार नाही कारण ही कामं करण्यासाठी शासन याच्यावर शंभर टक्के उपाययोजना मी सांगाल त्याचं करतील हा अंतिम पर्याय आहे हे मी का सांगतो त्याला राजीनामा देईल कारण त्यांच्या सुद्धा ही टाकते चालूवर आली पाहिजे तर त्यांच्या निष्क्रिय निष्क्रियतेमुळे जर शिवभूमीचा आमदार जर राजीनामा देत असेल मग शिवरायांचं नाव याचा अधिकार राहिला कुठं सरकारला काय मिनिंग आहे शिवरायाने जायला स्वराज्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांच्या देठाला पिकाच्या देठाला मी हात लावून देणार नाही त्याची जबाबदारी ह्या छत्रपतींच्या स्वराज्याची अरे मग एवढ्या मोठ्या राजाचं पण आपण जर समजा सांभाळायचं असेल तर आपल्याला हे सगळ्या लाईन ऑफ ॲक्शन सगळ्यांना आपली जबाबदारी सर्वांची ही आपल्या सर्वांना जनतेसाठी पूर्ण करावे लागतील आणि बिलकुल जनतेसाठी सरकारने अतिशय कमी वेळामध्ये ही लाईन ऑफ ॲक्शन करून सगळ्या लोकांना निर्भरता दिली पाहिजे आणि भयमुक्त महाराष्ट्रातून हे वातावरण भयमुक्त करून निर्मळपणे महाराष्ट्र पुढे चालला पाहिजे शेतकरी आमचा आनंदाने शेती करायला उभं राहायला पाहिजे साहेब एक प्रश्न असा आहे की वनमंत्री म्हणतात एक एक कोटी रुपयाच्या शेळ्या जंगलामध्ये सोडणार आहेत तुम्ही सत्तेमध्ये सहभागी आहेत या विधानाकडे तुम्ही कसं पाहता नाही मी त्याविषयीच बोललो हा विषय बारगळला हे विधान फोल ठरलं या विधाना फारकत आली त्या दिवशी सगळ्या लोकांनी ट्रोल केलं त्यामुळे कधी कधी काही ते एसी बसले बसलेले अधिकारी काहीतरी कुणाच्या तरी काळात घालतात नंतर ते मंत्र्याकडे येतं मंत्र्यांनी ते सभागृहाने चुकून बोलून दाखवलं पण तसं काय होत नाही ते काय त्याच्यातून उत्तर होऊ शकत नाही तर तो विषय आता आम्ही बाजूला केलेला आहे त्याच्यात काही बा एक आमदार आमच्या सत्तेतला असं म्हटला की प्रत्येकाला बेबड पाळायला द्या बेबड काही खेळणं आहे का आला कळलं तरी लोक पळून जातात उलट्या बाजूने तो पूर्वेला असतात लोक पश्चिमेला पळून जातात हा बद्दल मला पाळायला द्या त्याला पळव एक तर पाळा ही चेष्टा आहे का शहरातला आमदार आहे तो त्याच्यावर दहा नाही ना त्याला माहीत नाही काय असतो बिबट्या त्यांनी फोटो तरच पाहिला आहे किंवा ना हे व्हिडिओ जे रील त्याच्यात पाहिलं प्रत्यक्षात कुठं पाहिलं लो या लोकांनी याला काय माहिती बिबट काय चिज आहे त्यावेळी ठीक आहे आशिया विधानाकडे आपण लक्ष द्यायचं नाही आपल्याला काम करायचं आणि पुढे जायचं आहे विधानं करणारे विधानं करतात तुम्ही जेव्हा बिबट्याचे कपडे घालून विधिमंडळामध्ये गेला होता त्यावेळी अनेक ट्रोलिंगचा सा सामना तुम्हाला झाला अनेक लोकांनी ट्रोल केलं अंजली दमन यांनी तुम्हाला ट्रोल केलं हा पण त्याच्यानंतर अंज अंजली दाईने आपलं उत्तर कुठं दिलं त्याच्यानंतर लोक गेले होते ती म्हटली मी याच्यावर एक शब्द आपण बोलणार नाही ते काय होतं मी तुम्हाला नेहमी सांगतो कधी कधी काही हुशार माणसंसुद्धा कधी कधी एखाद्या विषयाला अतिशय घायने उत्तर देतात आणि मग तिथं गडबड होऊन जाते हा विषय घायचा नाही आहे हा विषय समजून घ्यायचा आहे मी त्यांना सांगितलं हो ताई येता याता खरं आमच्याकडे आठ दिवस मी सोय करतो तुमची आपण ह्या पंचावन्न लोकांना या कुटुंबाला जाऊन भेटू यांची काय अवस्था आपण बघू जरा एकदा हा आता आजचा मुलगा गेला त्याची अवस्था काय बघू त्याचं काय म्हणणे ते बघू आठ दिवसामुळे तुम्हाला आम्ही बिमट फिरून दाखवतो ते बघा कसे आहेत मग तुम्हाला सांगा आम्हाला कसं राहायचं लोकांनी कशी शेतात कामं करायचे मुलं शाळेत जायला मागत नाही अंगणात खेळायला मागत नाही हे कुणाला दाखता कळते जिथं वातावरण तसं आहे तिथं गेल्यानंतर आपल्या कळतं मला सांगा काश्मीरमध्ये बर्फ करतो त्याचं दुःख कुणाला माहिती आहे काश्मीरवाड्याला माहिती आहे ना का आपल्याला माहिती आहे आपल्याला आनंद वाटेल बर्फ बर्फ छान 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 आम्हाला बर्फात खेळायला कधी मिळेल पण जे बर्फात राहतात ना ते थंडीने गोठून मारतात ज्याचा त्याचा नैसर्गिक असलेला आयवैज वेगळा आहे निसर्गाच्या परिस्थिती रचना वेगळ्या आहेत भौगोलिक रचना वेगळी आहेत शरदला माझं लक्ष देत नाही म्हणून मी त्यांना असं म्हटलं का तुम्ही माझ्याकडे एकदा या आणि मी माणूस मृत्यू झाला आहे त्याचं बाळ मिले म्हणून मी जर समजा टायगर होऊन जर वेशभूषा केली असेल ना तर होय मला ते करणं मला अभिमान आहे एखादी विधवा महिला आहे तिच्या डोक्यावरचं कुंकू पुसलंय आणि तिच्या सरोसाठी मला बिबट्या व्हायला लागले तर मला त्याचा अभिमान आहे तुम्हाला त्याची चेष्टा आहे आम्हाला त्याचा अभिमान आहे आम्हाला ते करणं भाग आहे आणि मी नाही लढणार तर लढणार कोण अ मला सत्तर टक्के आमदार म्हणले हे डेरी तुमच्यातच आहे सला अशोक कपडे घालून फिरत का म्हटले का काही लोक विदोषक पण खूप ट्रोलिंग दिली वाईट शब्द खूप लाई झाली मी साडे कमेंट दे वाचल्या सत्तर टक्के जनता आपल्या बाजून राहिली तीस टक्के मत्स्यवाल लोक आपल्या विरोधात बोलले आता पंचवीस टक्केच एव्हरेज काय मोदी साहेबांना पण नावं ठेवतात इंदिरा गांधींना लोक नावं ठेवायला होते यशवंतरावला नावं ठेवले होते पवार साहेबांना काही ना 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 लोक नाव ठेवतात नावं ठेवणं हे रिकामटेकड्या लोकांचं काम आहे जे लोकं जमनी उमर काम करतात ना त्यांना ही वेळच नाही नाव ठेवायची आहेत एक तर मी अपक्ष आमदार निवड आहे हे जन्मत काही सहज नाही लोकांचं मागं आलं त्यांना माहिती आहे की हा एवढा संवेदनशील माणूस ज्या थांबू शकत था। नाही था जनतेशिवाय आणि आम्ही रोज लोकांमध्ये आहे सगळ्यात जास्त दशक्या करणारा मीच आमदार आहे या पं मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये काही का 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 लोक निवडणुका आल्या काही एक वर्ष आधी त्यांच्या मागे पाळणार दहा टक्के लोक आम्ही पाहतोय त्यांनाही साहेब साहेब म्हणणार लोक आम्ही पाहतोय कसं असं निवडणुकीचे दोन अंतरंग झालेत किंवा लोकशाहीचे दोन अंतरंग लोकशाहीमध्ये सतत संकटामध्ये वावरणारा लोकसंग्रहामधला कार्यकर्ता वेगळा आणि कधीतरी पुणे मुंबईहून गाडी बिडी घ्यायची मोठी गॉगल बिगल लावून यायचं मोठमोठ्या बॅगा मुठ, घेऊन यायच्या कार्यकर्त्यांनी ज्याला खायला घाल त्याला प्यायला घाल जय भारायला सांग शेवटच्या टप्प्यामध्ये दोन तीन मोठमोठ्याच्या दशकेला खाली उतरायचं हा एक अंतरंगाचा चष्मा वेगळा तर लोकं जाणकार झालेली आहेत लोकं हुशार झालेली आहेत लोकांना आता हे आवडत नाही लोकांना आता काय झालं एक काळ असा होता मी तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे एक काळ मी सुद्धा अनुभवलो आहे की आमदार म्हटलं की आमदाराच्या बांगल्यावर जायचे हो लोक काही त्याला देव देव मारायचे किंवा मोठा माणूस मारायची मग आमच्याकडे काय खरं असा अशा अपेक्षा असायच्या आता कन्सर्ट बदलली आता या मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये जनतेपर्यंत जो येईल जनतेच्या अंगणामध्ये जो बसेल जनतेच्या घोंगडीवर जो बसेल जो जनतेमध्ये मिरची भाकर खाईल जो जनतेच्या सुखदुःखामध्ये येईल जो अपघातामध्ये उभा राहील जो मैत्रीत उभा राहील जो पंचनामे करेल जो एखाद्याचं एखाद्याचा मुलबाळ शिकत नाही बाप गेला अपघातामध्ये त्याच्या मुलाबाळांना समजा डोकं हात ठेवेल असे कार्यकर्ते उद्या भविष्यामध्ये या संपूर्ण असलेल्या समाजव्यवस्थेचे ते त्या ठिकाणी नेतृत्व ठरतात किंवा लोक त्याला सद्धी देतात त्यामुळे ट्रोल होणं गरजेचं आहे पण ट्रोल होत असताना आम्ही अंजनी त्यांना सांगितलं का आमचं तुम्हाला एवढंच सांगणं की तुम्हाला जे काय बोलायचं ते बोला पण एकदा खाली आमच्याकडे या आणि जी पंचावन्न लोकं गेली आज आज छप्पन सत्तावन्न झाली आपल्या परिसरामध्ये सत्तावन्न झाले तर सत्तावन्न कुटुंब तिथंच जागेवर अजून त्याला आपण भेटून घेऊ ना तीन दिवसाचा आठ दिवसाचा प्रोग्राम करू तुमचा काही लोकांचा डोळा गेला आहे अजून तू निघालेला नाही म्हणजे बंदच आहे काहीचा डोळा गेला आहे तर त्याला बकरीचा डोळा लावला आहे काही लोकांना सांगतो इथं छातीवर जे हे झालेलं आहे त्याचं जे ऑपरेशन केलं आहे तर त्याला कुठलंच काम करता येत नाही जड वस्तू उचलता येत नाही म्हणजे हे अपंगत्व नाही का हा हे जखमी तर किती आहेत हे तर आम्ही मिलेल्यांचं सांगतोय तुम्हाला सत्तावन्न कुठं मग पण जखमी किती आहेत त्यांना पण बघून घेणं एकदा ज्यांना आम्ही पाहिले आयुष्यभर त्यामुळे चर्चा वेगळी असते आणि वास्तव वेगळं असतं वास्तवामध्ये काम करत असताना ठीक आहे चांगलं वाईट मतांतर असतं शेवटी ग्रामीणच्या लोकांना हो शहराच्या लोकांना नेहमीच ना। नावं ठेवत आलेली आहेत शहराच्या लोकांना ग्रामीणचा माणूस हा शेळ कळणार नाही त्या शेतकऱ्याचं अन्नधान्य चालतं त्याने पिकवलेली द्राक्ष चालतात त्याने पिकवलेला आंबा चालतो त्याने पिकवलेले ग कखरधान्य चालतात पालेबाहेर चालतात त्याच्या कष्टाचं तुम्हाला सगळं चालतं पण तो कष्टकरी मरतो त्याचं दुःख बघायला दाखवून येत नाही त्यामुळे माझी अशी भावना आहे तुम् आपण ही लढाई आहे ही आपण सगळ्यांनी एकत्र मिळून लढली पाहिजे आणि ही लढाई आपण जिंकली पण पाहिजे बिबट रिस्क दूर आपण करूया आणि हे आपलं अंतिम निर्णय आपण केल्यानंतर मला खात्री आहे की याच्यामध्ये ना बिबटचं संख्या वाढणार प्रजनन संख्या म्हणजे बिबट जन्माला येणार नाही नरमादी वगैरे झाल्यानंतर आपआप संकट कमी होतं आहे दुसऱ्या बाजूला हल्ले पण काय आमचे संपून जातील आपला रोजगार पण चालू होईल